नमस्कार, nav maharashtra network मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही भोसरी विधानसभेत आहोत आणि भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक एकमध्ये आहोत, chikhali मोरेवस्ती या भागात आहोत. तसं पाहायला गेलं तर स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती येऊन ठेपल्या पाहायला मिळून येत आहेत. आज आम्ही प्रभाग क्रमांक एकमध्ये आहोत, chikhali मोरेवस्ती या भागामध्ये. तसं पाहायला गेलं तर स्वर्गीय datta kaka sane यांचं वर्चस्व या ठिकाणी पाहायला मिळून येते. ज्यावेळेस स्वर्गीय datta kaka sane होते, या प्रभागातील विकास त्यांच्या माध्यमातून झालेला पाहायला मिळून येत होता. तसं पाहायला गेलं तर ज्यावेळेस स्वर्गीय datta kaka यांचं निध निधनानंतर त्यांचा जो मुलगा yash sane यांनी देखील सध्या आता राजकारणात उडी मारली सध्या पाहायला मिळून येते. त्यामुळे ह्या सगळ्या विषयावरती आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचतोय, नागरिकांच्या रोखठोक प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की इथल्या प्रभागातून yash sane यांच्या पाठीमागं नागरिक कशा पद्धतीने उभे राहतील, ह्या सर्व विषयावरती आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. भाजीवाले, किती वर्ष झालं भाजीचा व्यवसाय करताय?
पंचवीस वर्ष.
दत्ता काकांना ओळखता?
हो, ओळखतो ना.
किती वर्षापासून ओळखता?
तेव्हापासूनच, त्याच्या आधीपासून.
कसं होतं कामकाज त्यांचं?
चांगलं होतं, चांगलं होतं.
yash sane सध्या आता निवडणुकीच्या रिंगणात आहे, नागरिक म्हणून त्याच्या पाठीशी उभे राहणार?
हो, राहणार ना, चांगला माणूस आहे.
हा, बिनविरोध द्यायला पाहिजे का?
हो, चांगला माणूस. हो, बिनविरोध द्यायला पाहिजे, चांगला माणूस आहे.
भाजी घेत आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. काय म्हणतोय भाजीचा भाव?
भाजीचा भाव हे तीसला पा वीसला पावशेर आहे टमॅटो.
हा का?
हां.
मग सध्या तुमच्या या प्रभागात स्वर्गीय datta kaka sane यांना तुम्ही ओळखता?
हो, ओळखतो ओळखतो.
हा, कसं होतं त्यांचं कामकाज?
चांगलं होतं, चांगलं होतं.
हा, मग त्यांचा मुलगा आता इलेक्शनमध्ये उभा राहतोय, कसं पाहता त्याकडे?
चांगलं आहे एकदम मस्तपैकी आहे. काम चांगलं आहे त्यांचं.
काम चालू आहे, त्याच्या पाठीशी उभे राहणार?
हो. हो.
बिनविरोध दिलं पाहिजे का मग
बिनविरोध दिलं पाहिजे.
नागरिक म्हणून?
हो, नागरिक म्हणून बिनविरोध दिलंच पाहिजे त्याला. काकांचं काम चांगलं होतं.
नक्कीच.
नक्की.
अजून नागरिक आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही इथे राहता, काकांचं कामकाज कसं होतं?
हो, कामकाज चांगलं छान होतं, सगळ्यात चांगलं होतं.
छान होतं. सर्वसामान्य नागरिकांना सोबत घेऊन जाणारा एक नेता होता,
देव माणूस होता, देव माणूस होता
देव माणूस होते,
काका, देव माणूस होता.
देव माणूस होता. खरं तर म्हणजे त्यांचा मुलगा जाता राजकीय वाटचाल पुढे चालू ठेवतोय yash sane. सध्या तर तो राजकारणात उतरतोय, सगळीकडून त्याला कोंडी केली जाते, परंतु न डगमगता तो देखील नागरिकांच्या विश्वासावरती सध्या राजकारणात उडी मारतोय. सगळ्या नाग नागरिकांच्या पाठिंब्यामुळे सध्या आता तो इलेक्शनमध्ये उभा आहे. कसं पाहता त्याकडे तुम्ही मग?
चांगला आहे, छान आहे.
छान आहे. त्याला मग नागरिक म्हणून त्याच्या पाठीशी उभे राहणार तुम्ही?
लोकांची इच्छा आहे की काकाच्या नंतर त्याला एक बार चान्स द्यावा.
काकाच्या नंतर त्याला एकदा चान्स द्यावा,
हा, अशी प्रत्येकांची इच्छा आहे.
नाही तो निवडून येणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
आपण अजून काही नागरिक आहेत, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठे राहता तुम्ही?
पार्वती कॉम्प्लेक्स.
पार्वती कॉम्प्लेक्स. काकांचं काम पाहिलं तुम्ही?
हा, काका काका होते त्यावेळेस म्हणजे मी इथंच कामाला होतो आहे.
हां,
आणि यश दादा काकाचं पण, यश दादा दादा sane ना, त्यांचं पण काम बऱ्यापैकी चांगलं आहे. यांनी हा रोड पण त्यांनीच केला.
त्यांनीच केलाय रोड.
हां.
मग कसं पाहताय, काकांची वलय या भागात होती, काका सर्वसामान्य नागरिकांच्या हाकेला धावून जात होते जात होते.
हां, जात होते.
खरं तर कोरोनामध्ये नागरिकांची सेवा करत असताना त्यांना कोरोनाची लागण झाली, एकाकी त्यांचा मृत्यू झाला.
हां, त्यांचा एकाकी मृत्यू झाला, बरोबर आहे, त्यांचा मृत्यू झाला.
त्यांच्या निधनानंतर
त्यांच्यानंतर आता यश दादा काका यश दादा sane हा हा हे पण स सध्या परिस्थिती चांगल्यामध्ये चांगलं त्यांचं कार्यकाळ म्हणजे चांगला बऱ्यापैकी चांगला आहे. आणि माझं म्हणणं आहे त्यांना पण एक चान्स या निवडणुकीसाठी द्यावा.
निवडणुकीला त्यांनी म्हणजे चान्स म्हणजे नागरिक म्हणून तुम्ही त्याच्या पाठीशी उभे राहणार, मग कसं वाटतं ह्याला बिनविरोध दिलं पाहिजे का मग?
हा क हा बिनविरोध
कारण राजकीय तसं पाहिलं गेलं तर आपण अंकुशराव लांडगे यांचा जो काही पुतण्या होता रविभाऊ लांडगे यांना देखील बिनविरोध देण्यात आले होते. राजकीय राजकीयदृष्ट्या ते पहिले वेळेस इलेक्शनमध्ये पडत होते, त्यामुळे त्यांना बिनविरोध दिलं होतं. मग आता दत्ता काकांचं शहराच्या लेवलला त्यांनी कामकाज केलं होतं, त्याला देखील बिनविरोध दिलं पाहिजे,
त्यांना पण आहे ना एक यावेळेस माझं म्हणणं एक चान्स द्यावा त्यांना बिनविरोध.
बिनविरोध दिलं पाहिजे. दत्ता काकांना ओळखता?
ओळखते ना, लहानपणापासून ओळखते.
लहानपणापासून ओळखता.
<chuckles>
कसं होतं त्यांचं कामकाज?
चांगलं होतं.
चांगलं होतं, म्हणजे सर्वसामान्य नागरिकाशी नाळ जोडलेली होती, प्रत्येक नागरिकाच्या हाकेला धावून जात होते.
हो. हो, सगळ्यांना सहायता करत होते, मदत करत होते सगळ्या विषयांनी. कुठला आम्हाला आजारपण असू द्या, काही असू द्या, आम्ही मदतीला गेलो तर मदत देत देत होते.
देवाला चांगलीच माणसं आवडतात.
हो. <chuckles> चांगलीच माणसं आवडतात.
हां बरोबर. मग आता yash sane जो आहे तो त्यांचा मुलगा सध्या राजकीय राजकारणात तो पहिल्यांदा उतरतोय, मग कस कसं पाहता त्याकडे तुम्ही?
चांगलं पाहतो.
म्हणजे राजकीय दृष्ट्या तुम्ही त्याच्या पाठीशी उभं राहणार,
हो, राहणार ना.
त्याला निवडून आणणार, मग त्याला बिनविरोध दिलं पाहिजे का सगळ्यांनी मिळून?
हो, आणणार ना.
म्हणजे त्याच्यात विरोध नाही कोणी केला पाहिजे?
हो, द्यायला पाहिजे, द्यायला.
हां, बिनविरोध दिली पाहिजे.
हो.